जे आहे ते खूप चुकीची माहिती थोडी बाहेर जात आहे. आम्ही जे आता केला होता तो सर्वे केला होता आणि जे खुणे मारले होते ते काउंटिंगसाठी मारले होते. तर त्याच्यात असे आढळून आलं की तिथे अठराशे झाड आहे, परंतु अठराशे झाड आपण तोडत नाही, काढत नाही. जे जुने झाड आहे ते तसेचे तसेच राहतील. मागच्या वेळेस पण होते सिंहस्थाला, या वेळेस पण सिंहस्थाला ते राहीलच तिथेच. फक्त जे झुडपे आलेले आहे, जे प्रदेशी वराय प्रजातीचे, विदेशी प्रजातीचे जे झुडपे आहे, रेन ट्री आहे, काशीद आहे, सुबाबुल आहे, मागचे सात आठ वर्षात आपल्याला ते गुगल इमेजवर दिसेल. दोन हजार सतराची, सोळाची, पंधराची गुगल इमेज पाहिली तिथे काहीच नाही आहे. आज रोजी तिथे झुडपे आलेले आहे. मग तेवढी साफसफाई आम्ही करणार आहेत. तशाच प्रकारचा तो नियोजन पण होता आणि मोठा झाड आम्ही कापणार नाही. दुसरा जर समजा काही हे पण जर आम्ही झुडपे वगैरे जरी काढले तरी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडी नाशिकात करतोय. आपण एक लाखपेक्षा एक लक्षपेक्षा जास्त वृक्ष लागवडी आपण यावर्षी करतोय. अजून दहा ते पंधरा हजार जास्त आम्ही वृक्ष लागवड करणार. ह्या प्रकरणासाठी जर आम्हाला काहीही म्हणजे साफसफाई पण जरी काही करावं लागली तर.